अशा प्रकारचं
हे गाईज,
आम्ही चाललोय सकाळ सकाळी कॉलेजच्या ट्रिपला. आधीच झाले लेट, त्याच्यामुळे हा बघा हा बघा कसा चालतोय, जरा स्पीड बीड जरा पकडायची.
सबस्क्राईब.
सब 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 सबस्क्राईब.
अरे चॅनलचं नाव सांगा. सबस्क्राईब. हे नाव काय ते आपल्या चॅनलचं?
ते व्हिडिओ काय ए ती व्हिडिओ माझ्या मम्मीनी सांगितलं होतं
चॅनलचं नाव काय? माझ्या मम्मीने सांगितलं होतं पुन्हा.
तू सहलीला जाऊ नको.
बाला काय झालं रे राजा,
मला सहलीला चाललंय,
माझी मम्मी बोली सहलीला जाऊ नको,
सहलीला चाललायस? हा? नीट जा,
पैसे नाही, नको जाऊ मग.
पैसे नाही
सहलीला जायला पैसे नाही,
टेन्शन घेऊ नका, मयूर जाय.
कुणाकडेच नाही.
तुला नाही.
हे गाईज, तर आम्ही आलेलो आहे आता.
आता आम्ही निघालो, आता चालली बस,
आता आमची बस चालू
सुटली सुटली.
सुटली सुटली चालली
बस चालू झालेली आहे आणि आता निघालो आम्ही सीधा kolhapur.
kolhapur.
कोल्हापूरला जायचं. तर आम्ही चाललोय कोल्हापूरला. आम्ही पण चाललोय, तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
आजा ना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना, ये गो ये ये महीना पिंजरा बनाया सोने का. जिंकलंय जिंकलंय ग.
गाणं चांगलं आहे रे.
तर आम्ही आहे ना आता सध्या टॉयलेट ब्रेक झालाय
महाबळेश्वर मध्ये आलो.
हा गाडी इकडनंच जाणार आहे परत.
महाबळेश्वर
महाबळेश्वर मध्ये.
आता आम्ही पोहोचलो कुठे? महाबळेश्वर.
महाबळेश्वर आलो काय आम्ही इथं.
महाबळेश्वर आहे आणि आता सध्या जरा उतरलोय,
जरा
आमच्या मयूर झाला जरा जास्त प्रेशर आलं जरा जास्त.
जरा जरा प्रेशर आला एकदम.
तो जरा ऍक्च्युली कसं झालं माहितीये का, ते आमची गाडीला जरा डिझेल टाकाय गेल्यात आणि आम्ही इकडे उंडकतोय. काय प्रॉब्लेम नाही, आपल्या पाठी पब्लिक आहे, असा काय विषय
हा काय आता आता गाडी गाडी जरा पोच दाखव
गाडी जरा पॉईंट दाखव गाडी.
ही आपली गाडी आहे, आपली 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 आपली
आपली आपली गाडी गेली ती.
ती जरा पार्किंगला लावले, पार्किंगला पार्किंगला लावले, पाच मिनिटं देत.
ही आपली आहे. हिच्यातच आलोय. येणार येणार रिटर्न येणार. जरा डिझेल टाकाय चालली गाडी आपली, काय विषय नाही.
डिझेल हा काय नाही.
आणि आम्ही डिझेल खाली करायला चालतोय.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आपण लवकरच भेटू.
आपण भेटू जरा थोड्या वेळात.
कुठं माहिती आहे का कुठं झालं आपण? कोल्हापूरला ना?
स्टँडला स्टँडला स्टँडला
नाही, हिचं स्टँड.
आम्ही सध्या
फायनली आमची गाडी महाबळेश्वरात आता सुटलेली आहे. बोल.
फायनली फायनली
फायनली ऍक्च्युली
फायनली आता
सुटलेली आहे.
ऍक्च्युली कसं झालं माहितीये का, काय झालं सांगा जरा.
ऍक्च्युली ऍक्च्युली आमची
ऍक्च्युली
जरा
गाडी जरा पंक्चर झालेली.
सेल्फी स्टिक जरा आमची जरा कसं झालं, आपली गाडी प्रोफेशनल आहे, पण तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
काहीतरी चांगलं. ए रांडाच्या
भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा. बस एवढंच येतं आपल्याला, त्याच्या पुढे काही येत नाही. ऍक्च्युली कसं झालं माहितीये का, ते आपल्या डिक्शनरीत आहे गाणं नव्हतं, पण यांच्यामुळे आपण घेतलं ते.
जाऊ द्या जाऊ
जाऊ दे,
जाऊ दे आता, काय
द्या नेक्स्ट टाइम.
तुला येत होतं.
चुकीला माफी असते आपल्याकडं, आपल्याकडे चुकीला माफी आहे.
प्रेम म्हणजे प्रेम असतं, प्रेम म्हणजे प्रेम असतं, त्याचं सुद्धा वर्गीकरण होतं. तात्पुरतं प्रेम, एकतर्फी प्रेम. तात्पुरतं प्रेम, एकतर्फी प्रेम, बिनधास्त प्रेम, बिनधास्त प्रेम आणि टॅलेंटेड प्रेम. बिनधास्त प्रेम आणि टॅलेंटेड प्रेम. खरं खुरं खरं खुरं प्रेम, लहान मोठं प्रेम, खरं खुरं प्रेम, लहान मोठं प्रेम, मोबाईल प्रेम, मोबाईल प्रेम आणि लपडेबाज प्रेम, मोबाईल प्रेम आणि लपडेबाज प्रेम, तात्पुरतं प्रेम, थोड्या वेळच प्रेम, तात्पुरतं प्रेम, थोड्या वेळच प्रेम. रिक्षे रिक्षामध्ये रेल्वेमध्ये केव्हाही होतं. तात्पुरतं प्रेम, थोडा वेळ प्रेम टिकतं, रिक्षेत रेल्वेत केव्हाही होतं. एकतर्फी प्रेम हे एकट्यातच असतं, एकतर्फी प्रेम हे एकट्यातच असतं. त्याचं तिच्यावर, त्याचं तिच्यावर, तर तिचं भलत्यावरच असतं.
तिच्यावर.
बिनधास्त प्रेम मस्त, मात्र बिनधास्त असतं. बिनधास्त प्रेम हे बिनधास्त असतं. कॉलेजच्या बिनधास्त प्रेम हे बिनधास्त असतं कॉलेजमध्ये आणि बाहेरही खुल्लम खुल्ला चालतं.
वा वा
कॉलेजमध्ये आणि बाहेरही खुल्लम खुल्ला चालतं. टॅलेंटेड प्रेम हे जरा फार वेगळं असतं. काय टॅलेंटेड प्रेम हे जरा वेगळं असतं. तिला त्याचं ब्रेन, तिला त्याचं ब्रेन फारच जरा सुपर वाटतं. टॅलेंटेड प्रेम फारच वेगळं असतं. तिला त्याचं ब्रेन जरा सुपर वाटतं. खरं खुरं प्रेम इतकं खरं असतं, खरं खुरं प्रेम इतकं खरं असतं, नाही सफल झालं तर स्मशानात जाऊन पोहोचतं.
वा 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 वा.
तर स्मशानात जाऊन पोहोचतं. लहान मोठं प्रेम वयावर नसतं, लहान मोठं प्रेम वयावर नसतं.
बरोबर. वय
हे खरं आहे.
नाही बरोबर.
ऋतिकपेक्षा ऐश्वर्याचं मोठं मोठं होणं यामध्ये त्याचा होम आहे.
हा
मोबाईल प्रेम आणि मो मोबाईल प्रेम मोबाईलवरतीच चालतं.
हा
मोबाईल प्रेम मोबाईलवरतीच चालतं. तिच्यासाठी त्याचं बॅलन्स संपत असतं, तिच्यासाठी त्याचं बॅलन्स संपत असतं. लपडेबाज प्रेम लपड्यात पडतं, लपडेबाज प्रेम लपड्यात पडतं. एकाच वेळी दोघां तिघांवर जडतं, एकाच वेळी दोघां तिघांवर चढतं.
बरोबर बरोबर.
प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. जमलं तर सेम, नाहीतर नुसता प्रेमात गेम असतो.
तर मित्रांनो, आम्ही फायनली kolhapurमध्ये
पोहोचलेलो आहे आणि ही आमच्या समोर दूध फॅक्टरी आहे गोकुळच्या.
पोचलेलं आहे.
आपण दूध बघितले असेलच पिशव्या, ते गोकुळचे जे ब्रँड आहे जो गोकुळचा, तो
वर्ल्ड फेमस.
गोकुल दूध.
इथूनच अं, त्याचा सप्लाय होतो पूर्ण याला.
ओ सर बोलावले.
ते बघा, ते गोकुळचे, ते बघा, ते सहकारी.
ते पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे दूध फॅक्टरी.
आणि ही पूर्ण गोकुळची फॅक्टरी आहे आणि आम्ही एवढी घरनं आलेलो आहे इथे.
पब्लिक दाखव, पब्लिक दाखव.
पब्लिक
हे सगळे पब्लिक आहे.
हे सगळं आपला पब्लिक आहे. हे सरांना पण दाखव, Sir favourite sir.
सरांना दाखव सर.
हे आमचे सर आहेत.
गोकुळ दुधावरती आम्ही गोकुळ दूध फॅक्टरीला आम्ही भेटायला आलेलो आहोत आणि हा माझा विद्यार्थी सोहम चांगले ब्लॉग बनवतो. तुम्ही देखील त्याचे ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
सर गाव. तर आता आम्ही दूध फॅक्टरी बघायला चाललोय.
आम्ही फॅक्टरी पाहण्यासाठी चाललोय, दूध डेअरी.
दूध डेअरी बघायला चाललो आता आम्ही.
तुम्हाला प्रत्येक तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहे की इथं गोकुळमध्ये कसं दूध बनतं.
म्हशीचं दूध प्युअर
आणि गायचं पण.
आणि तुम्ही पण नक्कीच गो गा- गोकुळ दूधची पिशवी घेऊन पिया.
गाय दाखव, गाय दाखव, बघ गाय. मस्त आहे, मस्त आहे.
आणि kolhapur दाखवते, दुधीचं दाखवते बघ. इथनं दूध उत्पन्न होतं बघ.
ही फॅक्टरी आहे आपली. दूध देणार आहेत ते. हे दूध देणार आहेत तर आम्हाला
आणि इथूनच दूध उत्पादन सुरू होतं.
एक एक गोटच घेते.
आम्हाला दूध पिया देणार आहे, ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
सगळं दाखव.
दूध नक्की पिया देणार का ते माहिती नाही, पण आपलं स- असू द्या, काय ते चालू द्या.
आणि इथे काहीतरी स्पेशल आहे वाटतंय, सगळेजण कॅमेरा काढताय. या मोठ्या मोठ्या इथे कंटेनर काही टांके आहेत, त्याच्यामध्ये प- दूध साठवलं जातं
इधर टाकू वही.
अरे पॅकिंग.
आणि हे इथं पॅकेजिंग केली जाते.
या मोठ्या मोठ्या टँकीमध्ये यामध्ये दूध आहे.
काय इकडे तिकडे भाऊ, खिडकी उघड ना.
हो, इथे दूध पॅकिंग केले जाते बघा.
ते बघा, दूध पॅकिंग केलं जाते कसं ते.
पाच
तर दूध कलेक्ट केलं जातं आणि ते पहिलं इथं आणलं जातं. इथं आणल्यानंतर ते या स्क्रीनवरती लावलं जातं आणि ते दूध इथं खराब आहे का चेक केलं जातं. जर खराब असेल तर ते बाजूला केलं जातं आणि चांगल्या दुधाचं इथं वजन घेऊन त्याचं फॅट पर्सेंटेज चेक करून इथं ते चार डिग्री सेल्सिअसला थंड केलं जातं, म्हणजे बॅक्टेरिया ग्रोथ वाढू नये यासाठी. आणि मग ते थंड केलेलं दूध प्रोसेस करून मग पॅक होतं.
आता आतमध्ये एंट्री करत आहे
इथं पॅकिंग पूर्ण झालं, इथं मटेरियल पूर्ण.
मटेरियलचा.
टेस्ट टेस्ट करा, हे पुढे जाऊ द्या.
इथे आम्हाला दूध प्या भेटणार आहे असं मला वाटतंय. बघूया काय विषय आहे. ते स्ट्रक्चर आहे कंपनीचं स्ट्रक्चर हे बघा. हे पूर्ण गोकुल कंप कंपनीचं स्ट्रक्चर आहे. आणि हे इथे पनीर बनत आहे,
पनीर.
पनीर काढत आहे. इथे पनीर काढायची प्रक्रिया चालू आहे. हा पूर्ण त्यांचा आहे.
तर गाईज, आम्ही आलेलो कुठे? ज्योतिबा.
kolhapur येथे ज्योतिबा येथे आम्ही दर्शनासाठी आलो आहे.
चला आता आपण मंदिर पाहू ते.
चला तुम्हाला सगळ्यांना.
मग मंदिराकडे जायचं आपलं.
चला भावाला पण घे, चला.
सर कुठे गेले? सरांना पण घ्या, सर ब्लॉग मध्ये करायचं. चला काय काय.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही अ, kolhapurच्या ज्योतिबाला उतरलेलो आहोत आणि हे पाठीमागे जी टीम आहे ती सगळी एस एमची टीम आहे आणि लवकरच आम्ही अ, ज्योतिबाच्या दर्शनासाठी जातोय. तर अ, पुन्हा एकदा तेच सांगतोय, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे दख्खनचा राजा
आता आम्ही पोहोचलेलो आहे दख्खनच्या राजाच्या इथं.
दख्खनचा राजा.
ज्योतिबा.
दाखवलं ना दख्खनच्या राजाचं
फ्रंट साईड दाखव.
आमची अर्धी पब्लिक पुढे गेलेली आहे, अर्धे आम्ही पाठून चाललोय.
आता आम्ही पाठून चालत आहे.
आतमधलं पण तुम्हाला दाखवू जर कॅमेरा अलाउड असला आतमध्ये तर.
आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल नसेल सांगू शकत नाही.
बाहेरून फक्त बघा, बाहेरून परत एकदा दाखवतो ना. इकडे मस्तपैकी अं, सरकुंडे वगैरे लावलेली आहे लहान पोरांसाठी.
जय वाला रे,
तर काहीतरी वेगळं Mickey Mouse, Mickey Mouse.
Mickey Mouse.
कोणाला जायचंय का मिकी माऊस मध्ये?
दख्खनचा राजा ज्योतिबा.
हे पाहू शकता तुम्ही, आपण लहानपणी असलं खेळ खेळायचो, लहानपणीची आठवण आपल्या. आणि हे तुम्ही पाहू शकता
आणि आता दाखव, आता कमान दाखव. कमान एकदम जुनी आहे दगडांची.
दख्खनचा राजा.
जुने काळातले.
अशा प्रकारचा बोर्ड आहे इथे. तर फायनली गाईज आम्ही पोहोचलो आहे इथे ज्योतिबा मंदिरच्या इथे. दाखव ज्योतिबा मंदिर. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत, आतमध्ये तुम्हाला दाखवतो. चला.
आणि पाटला बघूया.